Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सध्या सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने नवा वाद निर्माण झालेला आहे. एकीकडे आरक्षणावरनं दोन समाज समोरासमोर आलेले असताना सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. सुप्रिया सुळे एका कार्यक्रमामध्ये गेलेल्या होत्या. NDTVचा एक कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये NDTV युवा असं त्याचं नाव होतं आणि त्यांच्यासमोर जेनझी बसले होते, ज्याच्यामध्ये सुप्रिया सुळे यांना गेस्ट म्हणून आयोजित केलं होतं, त्यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळेस अँकरने त्यांना आरक्षणाच्या संदर्भातला प्रश्न विचारला होता. आरक्षण हे जातीच्या आधारावर असं असावं की ते आर्थिक निकषांवर असावं असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचं उत्तर देताना सुप्रिया सुळे यांनी समोर बसलेल्या जेनझी जे होते त्यांचं मत घ्यायचा प्रयत्न केला आणि दुसरीकडे त्यांनी या सगळ्यावर त्यांचं स्वतःचं विवेचन सुद्धा केलेलं आहे. आता सुप्रिया सुळे यांनी जे विवेचन केलं होतं त्याच्यावरनं आता नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि सुप्रिया सुळे यांना आर्थिक निकषांवरच्या आरक्षणावर भर द्यायचा आहे का असा प्रश्न विचारला जातोय. अनेक दलित संघटना असतील, अनेक मागासवर्गीय संघटना असतील, अनेक जे आरक्षणासंदर्भातले जे नेते आहेत, आरक्षणाचे समर्थक आहेत, हे सुद्धा आता सुप्रिया सुळे यांच्या स्टेटमेंटवर वक्तव्य करत आहेत, त्यांच्यावर व्यक्त होत आहेत आणि सोशल मीडियावर सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची आता चर्चा सुरू झालेली आहे. सुप्रिया सुळे या कार्यक्रमामध्ये नेमकं काय म्हणाल्या होत्या ते आधी समजावून घेऊयात आणि त्यानंतर या सगळ्यावर काय प्रतिक्रिया उमटत आहेत हे पाहूयात. मी जसं म्हणालो होतं की NDTVचा कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये समोर जेनझी सगळे बसले होते आणि अँकरने सुप्रिया सुळे यांची मुलाखत घेतली, त्यांना काही प्रश्न विचारले होते. हे सगळे प्रश्न आरक्षणाच्या संदर्भातले होते. पहिला प्रश्न विचारण्यात आला तो म्हणजे देशातील तरुणांसाठी आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा असावा का, असा प्रश्न हा सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आला होता. त्याच्यावर सुप्रिया सुळे यांचं उत्तर होतं की ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी आरक्षण असायला हवं. मी आरक्षणाची मागणी करू शकत नाही कारण माझे पालक शिक्षित होते, मी शिक्षित आहे, माझी मुलं शिक्षित आहेत. मी जर आरक्षणाची मागणी केली तर मलाच लाज वाटेल. आरक्षणाची गरज ज्यांच्या पालकांना शिक्षण मिळालं नाही त्यांना गरज आहे. माझी मुलं मुंबईतल्या चांगल्या शाळेत जात आहेत, त्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी मुंबईमध्ये आहेत, पण माझ्या मुलांपेक्षा हुशार एखादा विद्यार्थी चंद्रपूरमध्ये असेल ज्याला शिक्षणाच्या इतक्या संधी उपलब्ध नसतील तर तो विद्यार्थी त्या संधीचा हकदार आहे, असं पहिल्या प्रश्नाला सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिलं होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता तो म्हणजे आरक्षण आर्थिक असावं की जातीच्या आधारावर असावं, म्हणजे आरक्षण हे आर्थिक निकषांवर असावं की जातीच्या आधारावर असावं, असा थेट प्रश्न हा सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आला होता. त्याच्यावर सुप्रिया सुळे म्हणतायत की ते दोघांचं कॉम्बिनेशन असावं. सरकार आरक्षणावर अभ्यास करतं, ही पद्धत शास्त्रीय असते, माहितीच्या आधारावर असते. सुप्रिया सुळे यांचं म्हणणं होतं की या दोघांचं कॉम्बिनेशन असावं, सरकार आरक्षणावर अभ्यास करतं, ही पद्धत शास्त्रीय असते आणि माहितीच्या आधारावर असते, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्याच्यावर अँकरने पुन्हा एकदा त्या सगळ्यावर जोर दिला आणि त्यांचा जो पुढचा प्रश्न आहे तो विचारला होता. त्यांचा पुढचा प्रश्न होता तो म्हणजे महाराष्ट्रात नव्या GRमुळे दोन समाज समोरासमोर आले आहेत, आपण जातीच्या आधारावरील आरक्षणाचा शेवट कधी करणार आहोत? अँकरने थेट विचारलं की या सगळ्या नवीन आंदोलन आणि या सगळ्या गोष्टींमुळे दोन समाज हे समोरासमोर आलेत आणि आपण जातीच्या आधारावरील आरक्षणाचा शेवट कधी करणार आहोत, असा एक एक प्रकारे गुगली हा सुप्रिया सुळे यांना टाकला होता. त्याच्यावर सुप्रिया सुळेंचं काय उत्तर होतं ते सुद्धा पाहूयात. सुप्रिया सुळे म्हणतायत, मी मुख्यमंत्र्यांना अनेकदा म्हटलंय की हे खूप संवेदनशील विषय आहेत, त्यामुळे सगळ्या पक्षांची बैठक घ्या, सगळ्यांनी यावर चर्चा करूयात. या देशातील प्रत्येक घटकाला याबाबत विचारा, ते याबाबत काय विचार करतात, यावर मुक्त चर्चा होऊ द्यात. मात्र ते अनेक कामांमध्ये व्यस्त आहेत, पण मला वाटतं यावर महाविद्यालयांमध्ये समाजामध्ये चर्चा व्हायला हवी. मला इथेच पोल घ्यावासा वाटतो, असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळेंचं म्हणणं होतं की यावर चर्चा व्हायला हवी, महाविद्यालय असेल, सोसायटी असेल, याच्यामध्ये चर्चा व्हायला हवी आणि मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा म्हटले की या सगळ्या संदर्भात तुम्ही अनेकदा बैठक घ्या, सर्वपक्षीय बैठक घ्या आणि याच्यामधनं आपण मार्ग काढूयात, असं सुद्धा त्यांनी यावर उत्तर दिलं. पण शेवटी त्यांनी असं म्हटलं होतं की मला इथेच पोल घ्यावासा वाटतो आणि इथे त्या अँकरने त्यानंतर एक पोल घेतला. तिथे त्यांनी विचारलं की कोणाला जातीच्या आरक्षणा असावं असं वाटतं आणि कोणाला आर्थिक निकषांवर आरक्षण असावं असं वाटतं, असं त्यांनी विचारलं. अर्थात समोर सगळा यूथ बसला होता आणि तिथे जास्तीत जास्त लोकांनी आर्थिक निकषांवर आरक्षण असावं या सगळ्यासाठी समर्थन दिलं होतं. आणि ते समर्थन बघितल्यानंतर सुप्रिया सुळेंचं म्हणणं होतं की मी देवाचे आभार मानते की जेनझी हे माझ्याशी किती कनेक्टेड आहेत. एक प्रकारे सुप्रिया सुळेंनी त्यांनी जो पोल दिला समोर बसलेल्या लोकांनी त्यांचं समर्थन केलं आणि एक प्रकारे आर्थिक निकषांवर आरक्षणाचं समर्थन त्यांनी केलं असं या सगळ्यातनं प्रतीत झालं होतं. कारण समोर बसलेल्या लोकांनी आर्थिक निकषांवर आरक्षण असावं या बाजूने समर्थन दिलं होतं आणि सुप्रिया सुळे म्हणाले होते की बघा इथेच लोकांनी त्यांचं मत दिलेलं आहे आणि मी देवाचे आभार मानते कारण मी जेनझीशी एवढी कनेक्टेड आहे, असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता या सुप्रिया सुळेंच्या या सगळ्या वक्तव्यानंतर, त्यांच्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांनंतर नवीन वाद निर्माण झालेला आहे. सुप्रिया सुळे ह्या आर्थिक निकषांवरच्या आरक्षणाचं समर्थन करतायत का असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे आणि म्हणूनच सुप्रिया सुळेंवर यावर टीका केली जाते आहे, त्यांना प्रश्नसुद्धा विचारले जात आहेत. prakash ambedkar यांनी या सगळ्या संदर्भातली एक पोस्ट लिहिलेली आहे. त्यांनी एक भारताचं संविधानाची जे मुखपृष्ठ आहे, जे पहिलं पान आहे, त्याचा फोटो शेअर केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबासाहेब के दिए हुए आरक्षण का आधार आर्थिक नहीं बल्कि जातिगत भेदभाव है. जब तक देश में जाति आधारित भेदभाव रहेगा तब तक देश में जाति आधारित आरक्षण जारी रहेगा, असं हिंदीमध्ये ट्विट एक प्रकारे प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं होतं ते आर्थिक निकषांवर नाही तर जातीगत भेदभाव म्हणजे जातीच्या आधारावर जो भेदभाव केला जात होता त्याच्या आधाराने हे आरक्षण दिलं होतं. जोपर्यंत देशामध्ये जातीच्या आधारावर भेदभाव होत राहील तोपर्यंत जातीच्या आधारावर आरक्षण राहील असं सुद्धा prakash ambedkar यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. आणि अशाच प्रतिक्रिया वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावर येत आहेत. अनेकांचं म्हणणं आहे की आरक्षण हा काही गरिबी हटाव प्रोग्राम नाही आहे, त्यामुळे आर्थिक निकषांवर आरक्षण हे देता येणार नाही, जातीच्या आधारावरच हे आरक्षण द्यावं लागेल, कारण सोशल जस्टिस हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे सोशल जस्टिस जर आपल्याला द्यायचा असेल तर जातीच्या आधारावरच आरक्षण हे एक चालू ठेवावं लागेल असं सुद्धा अनेकांनी या सगळ्या संदर्भात म्हटलेलं आहे. खरं तर नितीन गडकरींचं सुद्धा एक वक्तव्य आलं होतं, आम्हाला आरक्षण नाही आहे, मी देवाचे आभार मानतो, असं सुद्धा त्यांनी या सगळ्या संदर्भात म्हटलं होतं. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये आता सरकारने जो नवीन GR काढलेला आहे त्यानंतर OBC काहीसे आक्रमक झालेले आहे, तो GR मागे घ्यावा असे असं त्यांच्याकडनं म्हणणं आहे. manoj jarange असतील किंवा laxman hake असतील ते समोरासमोर आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि खास करून मराठवाड्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा तापलेला आहे आणि असं असताना आता सुप्रिया सुळेंचं हे वक्तव्य त्याच्यामध्ये याच्यामुळे सुद्धा आता एक नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर चर्चा होतीये. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यावर येणाऱ्या प्रतिक्रियांबद्दल तुमची काय मत आहेत हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, आरक्षण हे जातीच्या आधारावर असावं की आर्थिक निकषांवर असावं हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.